जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर. माझ्या तब्येतीच्या अपडेट देण्यासाठी मी एक लाईव्ह घेतला होता, परंतु ज्या दवाखान्यामध्ये मी सध्या भरती आहे इथे कदाचित काही जामर लावले असतील तर त्या लाईव्हची क्वालिटी आली नाही आणि सतत इंटरनेटचा पुरवठा खंडित होत होता. त्यासाठी मी या ठिकाणी व्हिडिओ शूट करून या ठिकाणी माझ्या तब्येतीबद्दल काही अपडेट उपासकांना, भक्तांना आणि माझ्या चाहत्यांना देत आहे. बघा काय घडलं आणि ही अपडेट देणं का गरजेची आहे. बुधवारपासून माझी तब्येत एकाएकी खालावली. म्हणजे झालं असं की तुम्हाला पहिले पार्श्वभूमी सांगतो. सोमवारपासून दररोज माझ्या स्वप्नामध्ये श्री रेणुका देवीचे दृष्टांत घडत होते. माहूरगड निवासिनी आदिमाया शक्ती श्री रेणुका माता माझ्या स्वप्नामध्ये येत होती. मला रेणुका मातेचा गाभारा दिसत होता आणि गाभाऱ्यामध्ये जगदंबेचा चेहरा अगदी रडकुंडी आल्यासारखा दिसत होता. हे स्वप्न मला सोमवारी रात्री पडलं. पुन्हा हेच स्वप्न मला मंगळवारी रात्री सुद्धा पडलं. मी हे माझ्या जवळच्या सहकाऱ्यांना सांगितलं की माझ्या स्वप्नामध्ये सलग 2 दिवस रेणुका मातेचा चेहरा रडकुंडी आल्यासारखा दिसतो, तर याचा काय अर्थ असावा? तर मला सर्वजण म्हटले की तुम्हाला देवी माहूरगडला बोलवते. तर म्हटलं देवी जर मला माहूरगडला बोलवत असेल तर मग तिने हसतमुखाने मला बोलवायला पाहिजे होतं, तिचा चेहरा रडकुंडी का बरं दिसतोय? तर त्यावरती मग काही उत्तर कोणाजवळ नव्हतं आणि मलाही साहजिक ते कळलं नव्हतं. बुधवारी दुपारी सुद्धा मला तेच स्वप्न पडलं की रेणुका मातेचा चेहरा रडकुंडी स्वरूपामध्ये माझ्या समोर आला आणि ती म्हटली उठ लवकर गडबड कर. तर उठ लवकर गडबड कर याचा मला अर्थच कळला नाही आणि मी उठून बसलो. आणि तेव्हापासून जे मला चक्रा सुरू झाल्या ते एवढ्या प्रचंड चक्रा होत्या की अक्षरशः मला उठायला बसायला एक एक जणाचा सहारा घ्यावा लागला. ही कंडिशन रात्री 9 वाजता आणखीन जास्त ढासळली. रात्री 9च्या दरम्यान तर मला 2-2 माणसं उठवायला लागली आणि बसवायला लागली. आणि रात्री 11:30 ते 12च्या दरम्यान चक्क मी चक्कर येऊन जमिनीवरती कोसळलो, तर माझी पूर्णपणे शुद्ध हरपलेली होती. तशा अवस्थेमध्ये मला गाडीमध्ये टाकण्यात आलं आणि जालना येथे एका सुप्रसिद्ध अशा मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये मला भरती करण्यात आलं. रात्री माझा ECG काढण्यात आला. तेवढ्याच रात्री माझा पुन्हा MRI सुद्धा काढण्यात आला. ब्लड सॅम्पल्स घेण्यात आले आणि डॉक्टरांनी असं सांगितलं की ते रिपोर्ट वगैरे बघितले, डॉक्टरांनी असं सांगितलं की तुम्हाला अगदी सेकंड स्टेपची शुगर लेवल लागली आहे, म्हणजे तुमच्या शरीरामध्ये मधुमेहाची दुय्यम पातळी सुरू झाली आहे आणि अतिशय जास्त अशा पद्धतीची ही शुगर लेवल वाढल्यामुळे तुम्हाला हे सर्व त्रास होत आहेत.
त्याबरोबर त्यांनी हे सुद्धा सांगितलं की छातीवरती भार येऊ शकतो, जीव कासावीस होऊ शकतो, छाती दुखू शकते. थोडक्यामध्ये शुगर जर वेळेस आवरल्या गेली नाही तर हिचं रूपांतरण एखाद्या वेळेला तुमच्या छातीवरती स्ट्रोक येण्यामध्ये सुद्धा वेळ प्रसंगी होऊ शकतं. तर तुम्ही आत्तापासून काळजी घ्यायला हवी. मी आणि माझे सर्व सहकारी अर्थातच आम्ही धक्क्यामध्ये होतो, शॉकमध्ये होतो की मला शुगर कसं काय लागू शकते, कारण मी बिलकुल गोड खात नाही, मी कुठल्याही प्रकारे तेलकट, तुपकट, बाहेरचे विकतचे पदार्थही जास्त खात नाही, मला कुठल्याही प्रकारचे हॉटेलचे पदार्थांची जास्त आवड नाही आहे किंवा ते खाण्यामध्ये येत नाहीत. मग एवढे आहाराचे पथ्य नियम व्यवस्थितपणे पाळून सुद्धा मला शुगर कसं काय लागू शकते हा माझ्यासाठी संशोधनाचा विषय होता. आणि या ठिकाणी बघा, ही गोळी आहे, तर ग्लायकोमेट 500 ही गोळी शुगरसाठी डॉक्टरांनी मला दिलेली आहे आणि ही गोळी त्यांनी मला त्या दिवसापासून सुरू केलेली आहे. त्याबरोबर दररोजचे मला साधारणतः 7 ते 8 दररोजचे सलाईन लावत आहे. म्हणजे सकाळी 4-5 सलाईन लागतात आणि संध्याकाळी 4-5 सलाईन मला लागतात. सध्याही तुम्ही बघू शकता की सलाईन त्या ठिकाणी लावलेलंच आहे. सध्या मला सलाईन लावलेलं असतानाच मी या ठिकाणी व्हिडिओ काढत आहे. तर झालं असं की बुधवारी मला इकडे ॲडमिट केलं, मग गुरुवारी प्रचंड गर्दी झाली होती मंदिरावरती. तर त्यामध्ये ज्या ज्या लोकांचे आमच्याकडे नंबर होते आणि ज्यांना कौल लावण्यासाठी बोलावलं होतं त्या त्या लोकांना फोन करून सांगण्यात आलं की बुवा तुम्ही येऊ नका, भाऊंची तब्येत खराब आहे. पण ज्या लोकांचे आमच्याकडे नंबरच नव्हते किंवा जे हातोपर हाती निरोप देऊन आलेले होते अशी बरीचशी मंडळी गुरुवारी येऊन वापस गेली. आज शुक्रवार आहे. आज शुक्रवारी सुद्धा जगदंबा देवी संस्थानवरती खेटे मारणाऱ्या भक्तांची प्रचंड गर्दी झालेली होती. परंतु त्या ठिकाणी माझा दुसरा एक असणारा शिष्य, याला मी गादीवरती बसवलं आणि त्या शिष्याला मी तयार करून ठेवलेलं आहे की वेळ प्रसंगी माझी तब्येत खराब असेल किंवा मी कुठं गावाला गेलो असेल, काही इमर्जन्सी काम जर निघालं तर तो शिष्य गादीवरती बसून सर्वांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. त्याला मी तेवढी विद्या वगैरे सर्व सिद्धी शिकवलेली आहे. तर तो शिष्य गादीवरती बसला आणि त्यांनी आज जेवढे भक्त आले होते त्या सर्व भक्तांची कोडी सोडवली आणि त्यांचे खेटा वगैरे पूर्ण केल्या. आजच्या ह्या शुक्रवारच्या गर्दीमध्ये बरेचसे भक्त आशा घेऊन आले होते की माझी भेट होईल, परंतु त्यांची आणि माझी भेट होऊ शकली नाही तब्येतीमुळे साहजिकच. आणि 2 दिवसानंतर जे येणारं उपासना शिबिर आहे रविवारचं, हे उपासना शिबिर सुद्धा आम्ही रद्द केलं आहे, कॅन्सल केलं आहे. कारण की डॉक्टरांनी मला सांगितलं की तुम्हाला पुढच्या बुधवार गुरुवारपर्यंत आम्ही इथून सुट्टी देणार नाही. म्हणजे मंगळवार बुधवार बोललेत ते, मंगळवार किंवा बुधवारपर्यंत तुम्हाला इथून सुट्टी मिळणार नाही.
मग मीच जर मंगळवार किंवा बुधवारपर्यंत इथे ॲडमिट राहणार असेल तर रविवारी शिबिर घेणं पॉसिबल नाही ना. तशी माझी तब्येत आहे ना डॉक्टरांनी तशी मला मोकळीक दिलेली आहे, त्यामुळे रविवारचं शिबिर सुद्धा कॅन्सल केलेलं आहे. ज्या ज्या उपासकांचे नंबर होते त्या सर्वांना फोन करून रविवारी येऊ नका असं सांगण्यात आलेलं आहे. कदाचित जर कोणाचा नंबर लावायचा राहिला असेल किंवा कोणाचा नंबर लागला नसेल तर आजचा व्हिडिओ पाहून सर्वांनी लक्षात घ्यावं की येणाऱ्या रविवारी, तारीख बघ किती येते रविवारची, येणाऱ्या रविवारी उपासना शिबिर होणार नाही. त्यामुळे उपासना शिबिराला येणाऱ्या रविवारी कोणी सुद्धा येऊ नये. तारीख किती येते?
माझा फोन गेला.
तोपर्यंत पुढचा मुद्दा घेतो मी. आता आजच्या शुक्रवारी काही शिष्य मंदिरावरती आले होते. दर शुक्रवारी बरेचसे शिष्य सुद्धा मंदिरावरती येतात की बुवा माझ्या हाताखाली बसून काही शिकायला मिळेल,
16 तारखे, 15 तारीख रविवारी.
तर काही शिकायला मिळेल अशी त्यांची अपेक्षा असते. तर आजच्या शुक्रवारी सुद्धा बरेचसे शिष्य मंदिरावरती आले होते. तर या शिष्यांपैकी फक्त एकच महिला शिष्य मला भेटायला जालना इथे आलेली आहे. ती लातूरवरून आलेली आहे, जिचं नाव रसिका गायकवाड असं आहे. त्या ताईला दाखवा. कुठून आलीस ताई? घ्या माझ्याकडे. आता ही बिचारी लातूरवरून लिंबू नारळ वगैरे घेण्यासाठी देऊळगाव राजाला गेली. तिथे तिला कळालं की भाऊ जालन्याला ऍडमिट आहे आणि ती देऊळगाव राजावरून थेट जालन्याला हॉस्पिटलमध्ये मला भेटायला आली. हिच्याशिवाय बाकी कुठलाही शिष्य जे शुक्रवारी देऊळगाव राजाला आले होते एकही जण मला भेटायला जालन्याला आलेला नाही. इथंच शिष्यांचं स्वार्थीपण किंवा त्यांचं वरवरचं प्रेम किंवा त्यांचा ढोंगी प्रेम भाव दिसून येतो. आता काही जण म्हणतील आम्ही येणारच होतो पण आमच्या मागे कामच होते, आम्हाला हॉस्पिटलच माहीत नव्हतं किंवा आम्हाला कोणी पत्ताच दिला नाही, तर ती कशी पोहोचली? ती तर हवेमध्ये उडत नाही आली, ती कोणाकडून तरी पत्ता घेऊनच पोहोचली. तसे इतरही कोणी भेटायला आले असते तर मला बरं वाटलं असतं, पण ठीक आहे, असो, कोणी भेटायला आले नाही. त्यामुळे कोण किती आपलं आणि कोण किती स्वार्थी हे मला चांगलं कळालं आणि त्यामुळेच मी आता या ठिकाणी असा रोख आणि ठोक निर्णय घेत आहे की शुक्रवारी कुठल्याही शिष्याने स्वतःचे प्रॉब्लेम म्हणून यावे, पण विद्या शिकायला म्हणून अजिबात कोणीही शुक्रवारी येऊ नये. कारण विद्या शिकायच्या नावाखाली बरेच शिष्य येतात. मी त्यांना भरपूर मंत्र फुकट शिकवत आहे, भरपूर विद्या फुकट शिकवत आहे, एका रुपयाचाही स्वार्थ न ठेवता मोकळ्या मनाने शिकवत आहे. तशा क्लिप सुद्धा तुम्ही बघितल्या असतील. पण बाप मरायला लागला किंवा गुरु मरायला लागला पण यांना विद्येचं पडलेलं आहे, हे गुरुला बघायला हॉस्पिटलमध्ये येऊ शकत नाही, अशी यांची स्वार्थी परिस्थिती माझ्या लक्षात आल्यामुळे इथून पुढे शुक्रवारी जर कोणी शिष्य येत असेल तर त्याने स्वतःचे प्रॉब्लेम घेऊन यावं, लिंब घेऊन यावं, उदी घेऊन यावी, पण विद्या शिकायची म्हणून अजिबात येऊ नये.
कोणाला विद्या शिकवायची आणि ती कशी शिकवायची हे मी ठरवेल. योग्य माणसाला योग्य पद्धतीने मी विद्या सुद्धा शिकवेल. पण शुक्रवारी विद्या शिकायच्या नावाखाली येऊन गर्दी करू नये, कारण माझ्या तब्येतीचीच किंमत नसेल तर तिथे गर्दी करून ढोंगी प्रेम दाखवण्याची अजिबात गरज नाही. दुसरा मुद्दा म्हणजे आज एक ताई आल्या होत्या, ज्या ताईंचं नाव आडनाव मी घेणार नाही, कारण कुठल्याही महिलेचं नाव सांगून तिचा अपमान करणं नको. त्या ताई म्हटल्या की माझ्या भावाला मी दिल्लीवरून घेऊन आलेली आहे आणि आंधळे सर कुठे आहेत? त्यावरती एका मुलाने सांगितलं, आमच्या शिष्याने, की बुवा सर किंवा भाऊ दवाखान्यामध्ये ऍडमिट आहे. तर बाळा, ती बाई काय म्हटली सांग यामध्ये सर्व.
ती बाई म्हणली की आली मला भेटली आणि ती बाई बोलली का तुमचे भाऊ हमेशाच आजारी राहतात का?
आलं तुमच्या लक्षामध्ये? हे लावून दे रे याला. बाई दिल्लीवरून तिच्या भावाला घेऊन आली आणि म्हणाली की तुमचे भाऊ नेहमीच आजारी असतात का? म्हणजे याचा अर्थ काय? याचा अर्थ मला आजारी पडण्याचा शौक आहे का? मी मुद्दाम आजारी पडतो का? किंवा मला आजारी पडून आनंद मिळतो का? किंवा नेमकं त्यांना म्हणायचं काय आहे? मुळामध्ये मी त्या बाईंना एक गोष्ट सांगू इच्छितो. बाई, तुम्ही तुमच्या भावाला दिल्लीवरून घेऊन आलात तर तुम्ही आमच्या उपकारासाठी आलेला नाहीत, तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी आलेला आहात. दुसरा विषय असा की बाई, तुम्ही तुमच्या भावाला दिल्लीवरून घेऊन आलात तर Delhi, Mumbai, Satara, Sangli, Kolhapur, America, Thailand, England आणि फ्रान्स, जर्मनी या लोकांसाठी शुक्रवारचा दिवस नाही आहे. यांच्यासाठी उपासना शिबिर आहे आणि उपासना शिबिराची आधी बुकिंग करावी लागते. मग तुम्ही कुठल्या बेसवरती तुमच्या भावाला दिल्लीवरून घेऊन आलात? आणि तिसरा मुद्दा हा की त्या बाई म्हटल्या की आंधळे सर नेहमीच कसे बिमार असतात, तर त्याचं मला उत्तर या ठिकाणी द्यावंसं वाटतं. मला तुमच्या भावाचं कोडं पाहायचं नव्हतं, माझं आणि तुमचं पूर्वजन्माचं वैर होतं आणि तुम्ही आज तुमच्या भावाला दिल्लीवरून घेऊन येणार हे मला अंतर्ज्ञानामुळे कळालं होतं. त्यामुळे मी स्वतःच अशी शक्ती लावली आणि स्वतःचा शुगर हाय करून घेतला आणि तब्बल दवाखान्यामध्ये 60-70 हजार रुपये खर्च करून मी ॲडमिट झालेलो आहे. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही तुमच्या दिल्लीवरच्या भावाला घेऊन याल तेव्हा तेव्हा मी बिमार पडणार आहे आणि दवाखान्यामध्ये भरती राहणार आहे, कारण तुमचं आणि माझं पूर्वजन्मीचं हाडवैर आहे. म्हणजे पूर्वजन्मामध्ये मी एक बाई होतो आणि तुम्ही सुद्धा एक बाई होतात आणि आपल्या दोघांचा नवरा एक होता. म्हणजे मी तुमची सवत होतो आणि तुम्ही माझी सवत होतात. तर हा सवत भाव तुम्ही विसरला, पण माझ्या लक्षात आहे की तुम्ही माझी आदल्या जन्मीची सवत आहे. त्यामुळे मी या ठिकाणी मुद्दाम बिमार पडलेलो आहे. आणि <laughs> काय बोलू आता तुम्ही सांगा.
दुसरा विषय असा की जे बोलतात की नेहमीच बिमार पडतात त्यांच्या जीवाला थोडीशी लाज वाटली पाहिजे. अहो, गुरुवारच्या दिवशी जेवढे भक्त बुडलेत ना, त्यामध्ये माझं हजारो रुपयाचं नुकसान झालंय. शुक्रवारी हजारो रुपयाचं नुकसान झालंय आणि रविवारी जे उपासना शिबिर बुडलं त्यामध्येही हजारो रुपयांचं नुकसान झालंय. कुठला माणूस स्वतःचे हजारो रुपयाचं इन्कम सोडून स्वतः दवाखान्यामध्ये 8-8 दिवस भरती राहील लिगली कारण असल्याशिवाय? त्यामुळे स्वतःचा विचार स्वतः करावा. पुढचा विषय असा की सदर शुगर मला का लागली याचं कारण मला अजूनही कळलेलं नाही. मी अजिबात गोड खात नाही, तेलकट खात नाही, तुपकट खात नाही. मी तुम्हाला सांगतो, अगदी गव्हाची चपातीसुद्धा फार कमी खातो. मी ज्वारीची किंवा बाजरीची भाकरच खातो. एवढे कडक नियम पाळून सुद्धा मला एवढ्या हाय प्रमाणावरती शुगर लागली कशी, याचं कन्सल्टिंग किंवा याची चर्चा मी डॉक्टरांसोबत नक्कीच करणार आहे आणि डॉक्टर त्यातून काय सांगतात काय नाही तेही मी तुमच्या सर्वांसोबत त्या ठिकाणी सार्वजनिक करणार आहे. म्हणजे तुमच्या सर्वांसोबत मी मनमोकळं नक्कीच करेल. तर या ठिकाणी पुन्हा एकदा निवेदन करतो, मी आठवडाभर इथेच दवाखान्यामध्ये भरती राहणार असल्यामुळे जगदंबा देवी संस्थान दर्शनासाठी खुल्लं आहे. तिथे शुभम, ओमकार, जयदीप किंवा सोमनाथ इत्यादी 4 सेवेकरी हजर आहे. तुम्ही दर्शनाला गेल्यावर ते तुम्हाला देवीची उदी देतील, अंगारा देतील, धागा देतील, तुम्ही देवीचं दर्शन घेऊ शकता. पण मी स्वतः मंदिरावर राहणार नाही, कारण मी सध्या जालना येथे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. एवढं बोलतो आणि आजच्या व्हिडिओला पूर्ण विराम देतो. माझ्या तब्येतीचा हाल हवाला सर्व भक्तांपर्यंत पोहोचवणं हाच या व्हिडिओचा उद्देश आहे. सर्वांनी माझ्या तब्येतीसाठी नक्की प्रार्थना करा. जय जगदंब, नमो आदेश.